महाराज झोपले वाटतं. काय अवघड झालंय नेमका, सेक्युरिटी ठेवेल काय आलाय मी? हा मालक तर सांगून गेले सेक्युरिटी चांगला आहे, टायमावर पगार करायचा त्याचा. वा वा. साहेब झोप झाली का? साहेब झोप झाली?
हो.
हा मग एखाद दिवस माझा दार ठोकून गेला पाहिजे की नाही?
नाही, ते गाणे ऐकत होतो.
नाही, एखाद दिवस ठोकून गेला तर तुम्ही झोपेल.
नाही हो मालकीन बाई.
मग? अहो मी 15 मिनिटं आले मी इथं बसले, तुमचं म्हणतं का असं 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 चालू आहे.
झोपत नाही मी. नाही, ते गाणं आहे ना, गाण्याच्या तालात थोडं असं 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 करत करत होतो.
हा म्हणजे मी येडी का?
हा.
येड्यात काढ राहिल मला तुम्ही?
नाही हो मॅडम.
नाही, तुम्हाला पगार काय आहे?
तसं नाही.
हा.
तुम्ही थंडीचे स्वेटर नाही काही नाही, काय आले बाहेर तुम्ही?
अहो मी झोपेल होते रात्री बी, तुम्ही रात्री बी इथे एवढे कुत्रे भुकू राहिले तरी तुम्ही एवढे फुल झोपेल.
आपल्याकडे नव्हते भोगत ते.
मग?
ते खाल्ल्या याला होते.
खाल्ले आलेले होते?
हा.
खाल्ले आलेले नव्हते, मी खिडकीतून पाहिले इथं भुकत होती इथं.
नाही हो, ते नाही का आपलं बगीचा नाही का बोराचा.
अहो, गेटच्या आतमध्ये कुत्रे घुसू राहिले आणि तुम्ही खुशाल झोपा घेऊन राहिले. हा.
याला आपले कुत्रे नाही हो, तुम्हाला गैरसमज झाला काही.
मला एक सांगा, तुमचा मालक पगार देत नाही का?
नाही नाही, पगार तर तुम्ही वेळेवर देतो मग.
टायमावर पगार आहे ना? तुम्हाला धान्य टायमावर आहे ना?
चहा पाणी गिनी सारं आहे.
भत्ता भेटतो.
मग.
मग तुम्ही झोपा काऊन घेता? मालक मला तुमच्या भरशावर सोडून जायले का नाही?
हम्म.
माझ्या घराचं सेक्युरिटी कोणी?
बरं ऐका ना मालकीन बाई.
हात नका लावू मला.
ऐका ना.
मालकीन कळते का?
आपण मग एवढं जाऊ द्या ना आता. नाही झोपत.
एवढ्या वेळेस नाही, मी लगेच मालकाला फोन लावते.
नका नका, बरं एक काम करा ना, मग खरं सांगू का?
काय?
माझी दिवसा झोप नाही झाली आज.
आणि दिवस काय कुठं नांगराला गेलते का तुम्ही?
अहो बायको घरी नाही ना माई.
मग?
त्याच्यामुळे मग मला स्वयंपाक पाणी माई जरा हालत चालू आहे.
तुम्हाला 18,000 पगार घ्या तर तुम्ही काय पगार एवढा तुम्हाला? हा 18,000 काय आलं म्हणते?
तुम्ही मला चहा द्या तर करून.
मग थंडी वाजली मला सांगायचं, मी चहा करून दिला असता का?
ते दुपारा झोप नाही झाल्यामुळं झालं ते, कपडे ते धुवायचे लय पडेल होते ना. आता मा बायको नसलं तुम्ही विचार करा मालकीन बाई, मला सारं दळून गिळून झाडून धुणं पाणी सारं मलाच करावं लागतं.
इथंच बसा, मी कपभर चहा करून आणते.
हा का?
हा.
बर.
हा मग थंडी वाजली मला सांगायचं, मॅडम मला कपभर चहा करून द्या.
नाही, थंडी नाही वाजत मला. लागला असेल डोकलं. येतो.
लागला असं नाही.
मी आता गाणे ऐकतो बघ.
हा आणि इथं ध्यान ठेवायचं, नाही तर दिवसा येऊन कोणी ठोकीन, रात्री तर जाऊ द्या.
नाही नाही नाही.
असं सेक्युरिटी असल्यावर आणू की चहा करून?
हा.
झोपू नका, मी येऊस तर. सेक्युरिटी पाहिला बाई.
अरे पाय तिकडं, येऊ लाग इकडं. आला नेमके डोकला लागला आणि मालकीन बाहेर आली. पाहिलं बरं झालं, पण मग जास्त कमी ड्युटी काढलं नाही. तशी मालकीन लय भारी आहे, आपल्याला ते काही एवढं टेन्शन नाही. मालक घरी नाही ते कोण आहे माझ्याशिवाय इथं सोबत. आलं पण मग अजून चहा करीत आपणच मग झोप.
मध्ये काय आला तुम्ही? अहो साहेब, तुम्ही सेक्युरिटी मध्ये एंट्री नाही.
नाही.
मी तुम्हाला चहा करून आणत होते ना.
अहो तुमचाच आहे ना मी.
म्हणजे?
सेक्युरिटी.
मग माहित आता का घरात येतो काय मग? सेक्युरिटी बाहेर राहत असतो, मध्ये नाही.
अहो मग तुम्ही या पहा ना किती गार पडलो मी. तुम्ही कधी आणता मग चहा?
अहो ही तुमची ड्युटी आहे, हे असं नाही चालणार ना.
अहो तसं नाही मालकीन बाई, मग मला चहा प्यायची तुम्ही म्हणे आणते, मग मला वाटलं आपण जा काय त्रास द्यायचा तुम्हाला.
चल निघा बाहेर.
हा?
बाहेर निघा. सेक्युरिटी बाहेर राहत असतो, घरात राहत असतो. म्हणजे बाहेर नेऊन कोणी काही करेल. चल निघ बाहेर.
नाही नाही, ऐका ना ऐका ना.
तू बाहेर राहा ना.
नाही आपण
बाहेर हो बाहेर. सेक्युरिटी कळतो का? उद्या तर साहेब होशील तू, मालक व्हायला पाहिजे मग तर.
मग काय द्या चहा?
काय म्हणजे मी बाहेर आणते ना चहा.
बरं मी इथं बस.
आरती झालं बरं का, हे असं मला नाही चालणार आहे.
हा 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 ना.
खुर्चीवर बसायचं गपचित.
बर.
आई, आज तर डायरेक्ट सेक्युरिटी घरात घुसला. आज सेक्युरिटी घुसला. उद्या ते म्हणा मीच मालक आहे, म्हणजे झोपला माझ्याजवळ येऊन तर मग काय करायचं? हे सेक्युरिटी जास्त डोक्यावर बसला माझ्या. मी लाड देते ना त्याला, चहा दे, पाणी दे, गरम गरम जेवण दे, त्याच्यामुळे असं करायला लागला. याचा लाड बंद करायला लागतो. काय?
झाला का?
हा
झालं. एक काम करा ना, मीच बसतो ना इथं मध्ये बसून द्या ना हो तुम्ही.
कुठं? इथं कुठं?
बसा तुम्ही.
तुम्ही सेक्युरिटी ना?
हा.
तुम्ही आज असं गावर करायला, आज दारू गिरू घेतली का?
नाही हो, पण मग चहा द्या ना तुम्ही मला.
अहो मी तुम्हाला चहा बाहेर करून आणणार आहे ना, मग तुम्ही घरात का बरं घुसू राहिले तीनदा तीनदा?
हम्म. तुम्हाला सांगू का मालकीन बाई, ऐका ना.
तुमची आज मला काही न्यात बरोबर दिसा बरं का.
ऐका ना ऐका ना, जवळ आहे, ऐका.
काय जवळ आहे?
तुम्हाला पाहिल्यापासून आहे ना,
म्हणजे
तुम्हाला असं वाटत नाही का मालक नाही घरी?
काय पाहिलं पुसून?
तुम्हाला पाहिल्यापासून.
कधी बाई पाहिले काय?
नाही, पण नाईट गाऊनवर लयच भारी दिसू राहिले तुम्ही.
वय तिकडे मागव.
ऐक ऐका ना ऐका ना, तुम्ही टाकू नका ना तुम्ही.
सेक्युरिटी मी माणसं जमा करेन बरं का.
एवढं सुंदर भारी, एवढा कोमल असतं तुम्ही लयच गरम होता.
मी कोमल गिमल नाही, मी डेंजर बाई, माझ्या नाद नाही लागायचं.
ऐका ना, मालक तरी कुठे इथं अमेरिकाला आहे.
असे 6-6 महिने येत नाही, तुम्हाला काही असं वाटत नाही का?
काय करू तुम्ही असं?
तुम्ही जेवा मी जेवा.
मग जेवण येतं मग?
हं?
जेवण येतं मग काय करू?
बसा ना थोडं बोलू ना.
नाही हो, सेक्युरिटी तुम्ही तुम्ही पगार घेता बरं का, हे असं करायचं तुम्हाला हे नाही.
हा ऐका, थोडं बोलू ना.
काय बोलू म्हणजे काय?
ऐका नाही मालकीन, ऐका ना यांजवळ बघ बोलू मग तर पाहू ना काय करायचं.
तुम्ही सोडा मला. काय बोलणार तुम्ही? लांबून बोला मग, लांबून बोला, सोडा मग.
बस
हा काय काम आहे? ही माय आथरुणावर नाही बसायचं, मला झोपायचंय तिथं.
थोडं बसून द्या ना थोडं.
हा, काय काम बोला.
एवढ्या भारी दिसता मालकीनं तुम्ही, असं वाटत नाही का तुमच्या मनाला?
तुमची आज नजर बदलली बरं का पाहायची.
हा तुम्ही काही म्हणा, माझी ड्युटी गेलीच चालत, पण तुम्ही आज लय आवडू राहिले मला, लय भारी दिवस राहिले.
म्हणजे पण मी मालकाला फोन लावीन ना लगेच, ताबडतोब फोन लावीन, ड्युटीहून खाली करीन मी.
अहो तुम्ही मालकाला काय मध्ये घालता? तुम्हाला असं वाटत नाही काही? मालक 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 आहेत तुमच्याजवळ, मग सारं काम मालकाचं मलाच करायला येते तुम्ही.
आहे का म्हणजे? अहो पण मालकाने एवढं कायसाठी करून ठेवलं? आज माय एवढी आयुष आहे, माझ्यासाठी सेक्युरिटी आहे.
अहो जेवढा नवरा तुमचा करीत नाही तुमच्यासाठी तेवढं मायकून करून घेता तुम्ही, आणि तुम्हाला थोडी बिन केव नाही का?
म्हणजे काय केलं? पैसे नाही घेत का आमच्याकडून? महिन्याच्या महिन्याला पगार आहे, एखादा पगार थकला का?
पैसे नका देऊ मला,
मग
पण तुम्ही लागत मला.
पैसे नका देऊ,
हा मी तशी ड्युटी करेन.
हात काढ तिकडं, लांब तिकडं, लांब
ऐका ना, तुम्ही जर हा म्हणले मी तसे पैसे नका देऊ मला.
लांबून बोला बरं का तुम्ही.
आणि मालकाला काय कळतं, मालक कुठे इथं आहे?
मग तुम्ही आज काय बोलायला असं वेगळं? मला तरी वाटतं तुम्ही आज नशा करेल काहीतरी. हा काय बाबा, अरे कपडे कशाला काढ राहिला तू ड्युटी बाहेर?
मग नाही नाही, आज मला तुमच्याजवळ झोपायचं, तुमच्याजवळ झोपायचं आज मला.
काय
तुम्ही ऐका ना,
काय
तुम्ही आम्हाला मालकीन
हा मला म्हणजे मला नवरा आहे भाऊ, मला पोर आहे.
ऐका ना. अहो जोपर्यंत नवरा तुमचा बाहेर आहे ना तोपर्यंत मी तुमच्या इथं ड्युटी करेन.
नाही नाही मला नाही आवडतच.
पैसे देऊ नका ना, आपण दोघं सोबत राहू ना, आपण दोघं सोबत राहू.
म्हणजे आता का माझा नवरा होतो का काय?
बरं मी तुमच्या बरोबरच नाही का?
मै मै हे अहमियत पाय, तुझ्या अहमियत पाय काय आहे, काय दिसायला काय करतो?
पाय बरं चांगलं दिसता तुम्ही,
माझा नवरा किती मोठा बिझनेसमॅन आहे, पैसा आहे मारण्याचा, तुझ्याकडे काय?
पण देतो का तुम्हाला सुख देतो?
नाही नाही, तुझ्याकडे काय आहे? तू आमच्याकडे ड्युटीला आहे आणि मी तुझ्या संगे असे काम करू का?
आणि मग तुम्हाला सुख कोण देईन?
अरे बाबा ते मी ठरेन ना माझ्या नवऱ्या संग मला काय करायचं काय नाही.
अहो तो 6-6 महिन्यांनी मालकीनबाई तुम्ही थोडं नका जीव जाळू, जरा समजून घ्या काही गोष्टी.
जीव नका जाळू म्हणजे?
हा मग
तुला कोण म्हणलं माझ्या जीव जळवतो?
अहो एवढं चांगले पण तुम्ही लयच असं वाटत नाराज नाराज वाटत आहे मला.
नाही मी काही नाराज नाही, मी लय खुश आहे. माझ्या मरणाचा पैसा आहे माझ्याकडं, आयुष्य आराम आहे, मला काहीचीच कमी नाही. माझ्या नवरा लय पैशावाला आहे.
तुम्ही ऐका, आज मग मन काही राहिलं नाही.
तुम्ही हात काढा, हात लांब करा.
हा
चला हात काढा. लायकी नाही माझ्या मांडीवर हात ठेवायची.
मग मी बळजबरी करीन, बळजबरी करीन मी.
काय माय संग, माय संग बळजबरी
हा, सेक्युरिटी मीच आहे, माझ्याशिवाय एवढ्या वा तुमच्या बांगल्यामध्ये कोणीच येत नाही.
काय बोल राहिलं डोक्यात आहे का?
काय मग काय करसान तुम्ही?
म्हणजे माय संग बळजबरी.
तुमचं नवरा येतं नाही फोन तो अमेरिकून येते येईन का?
मी मालकाला फोन लाईन, लगेच फोन लाईन मी.
तुम्हाला मी प्रेमानं सांगू राहिलो, ऐका.
मी आजूबाजूचे लोक जमा करीन बरं का.
हा कसं काय करसान?
हा
सेक्युरिटीज मी माझ्या इशाऱ्याशिवाय मध्ये येते कधी? मग तुम्हाला काय अडचण आहे? बरं नाकार द्यायला तुम्ही सांगा मला.
अहो, तुम्ही सेक्युरिटी संग मी कसं झोपणार आहे?
अहो सेक्युरिटी तर माणूस नाही का मी?
सेक्युरिटी संग आजपर्यंत तुम्ही काय ऐकलं का?
अहो सेक्युरिटी हे माझं पद आहे कामाचं, ते बाजूला ठेवा. आज समजा आता मी हे कपडे काढले तुमचे, मी सेक्युरिटी नाही, मग मी एक तुमचं प्रेम करतो असं समजा ना. प्रेम प्रेम करू शकता ना. उद्या पण ड्युटी बंद, सेक्युरिटी नाही.
मालकात मालकात आणि कामाला कसं काय प्रेम होईल?
मी उद्या पण कामाला नाही येत ना.
म्हणजे कामाला नाही येत मग काय?
माझ समजा मी तुमच्या कामाला नसलं मग तर तुम्ही समन ठेवू शकता ना माझ्यासोबत.
म्हणजे मी तुझ्या संग झोपू? हा हे प्रेम प्रेम काय नसतं मला माहिती, वासना राहते सगळी.
अरे प्रेम कळता का मालकीन तुम्हाला? नाही नाही, मी प्रेम करेन हो खरं. तुम्हाला लय जीव लाईन, ऐका ना, तुम्हाला लय जीव लाईन मी, ऐका.
प्रेम प्रेम काय नाहीये. तुम्हाला पाहिल्यापासून असं येड्याने करू राहिला. काल बी तुझी नजर पाहिली तुम्ही कशी होती, आज बी तू तेच करू राहिला.
तुम्हाला असं नाही ऐकायचं, मी बळजबरी करेन मग.
म्हणजे मला बळजबरी चालणार नाही. मी माणसं गोळा करेन, मी आरडाओरडा करेन, दांगडो करेन मी.
तुम्ही काय पाहतोच मी कसं काय तुम्हाला.
म्हणजे
तुम्ही ऐका ना.
माझ्या मनाला नाही पटत आहे. मी एकटी राहते, आज 18 वर्षापासून मी एकटी राहते, आजपर्यंत माझ्याकडे कोण वाईट नजर नाही पाहिली. हम्म?
मी पाहतो का मग? मी चांगल्या नजरेनं पाहू राहिलो.
का कोणती चांगली नजर आहे अशी?
प्रेम करणं काय आहे, काय वाईट आहे काय? तुम्ही आवडलं म्हणजे काय गुन्हा झाला का?
आपण मग तुम्हाला बायको आहे, पोर आहे, सगळं आहे ना,
बायको नाही आता, बायको गेली तिकडं, येत नाही ती वापस.
मग तिला काढून
हा, काढून दिली. तुम्हाला जसं पाहिलं तसं ती सुट्टीच केली मी.
मग यासाठीच कामाला राहिले तुम्ही.
हा, हे कामच काय घेऊन बसलं ते उगा तुमचा माझा संबंध यायचं, ओळख पाळख परिचय.
ते काही नाही, मला विश्वास नाही असा तुमच्यावर.
कसं काय
माझ्या नवऱ्याला माहिती होईल.
नाही होत हो, ऐका ना, नाही माहीत व्हायचं ना, नाही व्हायचं.
म्हणजे मी काय करते नवऱ्याच्या आडी माझ्या नवऱ्याला जर कळालं मग कस काय?
ऐका ऐका ना माझं, ऐका ना, ऐका ना, खरंच ना.
नाही नाही, मला नाही पटत या गोष्टी. अहो, तुम्ही सेक्युरिटी
तुम्ही माझं ऐका, त्याच्यात तुमचं काही नुकसान नाही ना. तुम्ही सांगा बरं, एवढ्या भारी मालकीन 6-6 12-12 महिने येत नाही, पैशाला काय करता बरं? काही सुख आहे का तुम्हाला? तुम्ही चांगला विचार करा बरं.
सुख तर नाही आहे, पण मग हे असं चांगलं नाही ना, बरोबर नाही नवऱ्याला धोका देणं.
हं. नाही नाही, तुम्हाला वाटत नाही शेक्युरिटी, उद्या पण शेक्युरिटी नाही मी तुमच्या संग समान म्हणजे मी फक्त सोबत राहीन तुमच्या.
अहो, तुम्ही हे हे मला नाही पटू राहिलं. माझ्या नवरा ना मला लय जीव लावतो, एवढं सगळं माझ्यासाठीच करून ठेवेल त्यानं.
हां ऐका हो तुम्ही, काही काही नाही होत, ऐका तुम्ही,
माझ्यासाठी त्यानं माणूस ठेवून दिला एक. अहो तुम्ही काय करू हे?
ऐका.
हा
ऐका तुम्ही, चला.
म्हणजे?
चला झोपा.
डायरेक्ट?
आजची नाईट तुमच्या जवळच. चला.
तुम्ही सिक्युरिटी आहे.
अहो, तुम्ही सांगितलं ना उद्या पण सेक्युरिटी नाही.
मी कसं झोपणार तुमच्यासोबत? माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं मग?
मी
हा, अहो, सोडा मला.
ऐका.
हो.
बरं जाऊ द्या, राजे ऐका नाही तुम्ही.
आहे, पण आज नाही, नंतर कधीतरी.
हं? पण मग हात म्हणा ना. हं?
हं?
हात म्हणा ना.
हा मग.
हं?
हा मग, हा ना.
चालेल ना?
हा.
राहसान ना?
चाल चालेल, पण ड्युटी बाहेर.
मी जाईन ना काम झालं. हं?
सिक्युरिटी आपल्या बाहेर लागल ना कोणतरी.
काम झालं जाईन ना.
सिक्युरिटी ना, सोडा ना.
अहो मालकीन बाई, तुम्ही बंद करा ना हो सेक्युरिटी सेक्युरिटी.
तुम्ही सोडा मला, नाही नाही चालणार मला हे असं.
ऐका ना.
ऐका ना, सोडा तुम्ही.
तुम्ही सेक्युरिटी डोक्यातून काढा ना तुम्ही.
तुम्ही सोडा मला, नाही नाही नाही, मला नाही करायचंय असं काही. ऐका ना. हो, माझ्या नवऱ्याला माहिती होईल, तुम्ही सोडा ना. मी काय म्हणते, सोडा ना, माझ्या नवऱ्याला जर माहित झालं तर लय अवघड होईल.
ऐका ना. मालकीन बाई, अहो.
हं? बस ना आता.
अहो, असं सुख कधीच नाही घेतलं हो, लय भारी आहे.
सोडा ना शेकोटी ना तुम्ही. ओ सोडा तुम्ही, बस बस, सोडा.
काय झालं?
झालं ना तुमच्या मनासारखं एकदाच?
मग लय भारी झालं. वाटलंच होतं मला तुम्ही हा म्हणता.
हा म्हणायला म्हणजे आता मला पण नवऱ्याची गरज आहेच ना, मा नवरा बाहेर राहतो.
मग मी तेच सांगू राहिलो याचं तुम्हाला, मी तेच समजून सांगत होतो.
आता झालं ना मग आता.
घाबरू नका ना तुम्ही, असं घाबरू नका ना तुम्ही. एक काम करा, सेक्युरिटी डोक्यातून काढून टाका.
नाही, आता नाही, तुम्ही शेकोटी नाही, आता तुम्ही मालक आणि मी मालकीन.
हा, अरे वा, लय जोरात आहे.
हम्म. आजपासून तुम्ही मालक, मी मालकीन.
हं. अरे वा वा वा.
एवढं जेवढं सगळं माय आहे ना तेवढं तुमचं आहे आजपासून.
मला काय तुमच्या पैशाची काही अपेक्षा नाही आहे, पण फक्त सोबत ठेवा मला.
हम्म. हा, माझ्याकडे पैशाची काहीच कमी नाही, फक्त तुम्ही इमानदारीने राहा.
हं?
माझ्या नवऱ्याला माहिती नाही झालं पाहिजे.
नाही, मी लय जीव लावीन.
माझ्या नवऱ्याला माहित होणार.
हा बा, मी रात्री आपलं राखा ना, आता मी असलो म्हणजे तुम्हाला राखाच काय काम बाहेर, आपण दोघं घरातच. हं?
चालेल.
फक्त मालक जर अचानक येईन ना, तर मी 4 वाजता बाहेर जाऊन बसा जाईन आणि 11-12 वाजे लोक जागी राहते ना, परत लोक म्हणतील शेकोटी बाहेरच दिसेना आता.
हं. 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 बरं चालेल, पण मग आता जा.
हो का?
झालं ना आता काम?
हा, आता या ना.
हं? हा, ते कपडे गिपडे घ्या तुमचे.
अवघड आहे, बरं झालं.
हं.
परत अचानक कोणी आलं, कुठे गेलं म्हणजे.
हो, माझ्या तुम्हाला माहिती आहे ते मंदीचं किती ध्यान राहतं माझ्या घरावर. तिनं जर पाहिलं ना शेकोटी आज घरात होता, 100% ती माझ्या नवऱ्याला फोन करेल.
तिचं.
सांगून काय ती बाबू.
सेक्युरिटी घरात कस काय होतं म्हणून. तुम्ही तुमचं तुमचं बरोबर जसं होतं तसं घाला आणि तिथं खुर्चीवर जाऊन बसा.
हम्म.
हा.
तुम्हाला काय बरं वाटलं?
हा.
मजा आली?
नाही, मला पण तुम्ही लय दिवसाची आवडते, पण मग असं बरोबर नाही वाटत ना बोलायला.
नाही, मला तुमची नजर कळत होती म्हणूनच हिंमत केली मी.
मी तू किती जीव लावतात तुम्हाला, जेवायला द्यायचे, चहा द्यायचे, मग तुम्हाला कळत नव्हतं का?
पण हा, कळत होतं पण हिंमत नाही केली, आज केली मी.
बरं चालेल, जा आता तुम्ही.
चल, तुम्ही मधून लावून घ्या.
हा, मी लावून घेते. ड्युटी.
हा.
हा.
सकाळी या.
हा.
सकाळी चहा प्यायली उरली नंबर 4 वाजता येईन ना परत.
काय आला?
एक झटका.
परत?
मग सकाळी सकाळी परत मग दिवसभर घरी जाईन.
बर.
जा मग.
हा.
येऊ.
चालेल. खुर्चीवर बसा हा. बरं झालं बाई, जाऊ दे. जरी सेक्युरिटी आहे, त्याचं पद सेक्युरिटीच आहे, पण माणूस चांगला आहे, मला जीव लावणार आहे, मला किती जीव लावतो. जाऊ दे, जे माझ्या मनात होतं आज तेच त्याच्या मनात आलं, त्याच्यामुळं सगळं चांगलं झालं. जाऊ दे, मला पण एक जोडीदार भेटला. हे रे, माझ्या नवऱ्याकडे पैसा पाणी तर खूप आहे, पण मग लांब राहतो ना, त्याच्यामुळे मला पण गरज आहे. जाऊ दे.